आपण बनवतो सुक्या मच्छीचं कालवण, गोळीचा काटा. त्यासाठी लागणारं साहित्य: हा स्वच्छ धुवून घेतलेला गोळीचा काटा आणि खारं, वांग, बटाटा, टॅमॅटो, कांदा, चिंच, हळद, मीठ, घरगुती आगरी मसाला आणि हे मिरच्या, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट. आपण आता प्रोसिजरकडे वळूया. 2.5 चमचे तेल घेऊया. तेल चांगलं तापू देऊया. तेल तापलं, त्यात आपण टाकूया कांदा. कांदा लवकर शिजावा म्हणून आपण त्याच्यात टाकूया चवीपुरतं मीठ. कांदा गुलाबी होईपर्यंत चांगला शिजवून घेऊया. गुलाबी चांगला शिजलेला आहे. आपण त्याच्यात टाकूया 2-4 कढीपत्त्याचे दाणे. मग टाकूया टॅमॅटो. टॅमॅटोला 5 मिनटं चांगलं शिजू द्या. टॅमॅटो शिजल्यावर टाकूया तिखट मीठ. आत्ता टाकूया आपण अद्रक लसूणची पेस्ट. ती चांगली आपण परतवून घेऊया. त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. हे बघा, आता चांगलं तेल सुटत आलंय. आता आपण टाकूया घरगुती आगरी मसाला 2 चमचे. नंतर टाकूया हळद. हे चांगलं परतून घेऊया.
हे थोडंसं शिजू द्या. यात आपण टाकूया थोडासा पाणी, खाली मसाला चिटकू नये म्हणून. आता ह्याला चांगली तरी आली. याच्यात टाकूया आपण बटाटा. नंतर टाकूया वांग. हे चांगलं परतून घेऊया. आणि आता आपण ह्याला 15 मिनटं शिजत ठेवूया. नंतर टाकूया आपण याच्यात सुक्कं गोळीचं काटा. आता आपण पाणी गरम करत ठेवूया याच्यावर आणि याला 15 मिनटं असंच ठेवूया. 15 मिनटं झाली. आता भाजी शिजली की आपण बघूया. बघा कशी छान भाजी आता शिजली.
आता आपण चिंच घेतलेली आहे, ती कालवून घेऊया.
आपण याच्यात वरून थोडासा गरम मसाला ॲड करूया. आता आपण चिंच घेतली आहे, त्याच्यात थोडंसं तांदळाचं पीठ टाकूया आणि हे चांगलं मिक्स करून लावूया. तांदळाच्या पिठाने भाजीला कसा जाड दिसायला लागतो आणि चव चांगली येते. आपण आता चिंचाचं पाणी लावूया आणि थोडंसं ढवळून घेऊया.
आणि वर थोडीशी कोथिंबीर चिरून घालूया. थोडंसं ढवळून घेऊया. आपली भाजी आता ही तयार झाली. आवडली तर करून बघा, खाऊन बघा.